Solapur शहरातील बाळे ब्रिजवर दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी एका कंटेनरने कारला ओव्हरटेक करताना धडक दिली. या अपघातात कारचे सुमारे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले असून कंटेनर चालक वाहन रस्त्यात अडथळा ठेवून चावी घेऊन पसार झाला. या प्रकरणी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात अज्ञात कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास राजकुमार किसनराव गायकवाड, राहणार आदित्यनगर, सोलापूर हे त्यांच्या सहकार्यासह कार क्रमांक MH 13 CS 6458 MIT कॉलेजहून तामलवाडीकडे जात होते. बाळे ब्रिजवर पोहोचताच मागून येणाऱ्या कंटेनर क्रमांक NL 01 N 8662च्या अज्ञात चालकाने ओव्हरटेक करताना कारच्या उजव्या बाजूला घासत जोरदार धडक दिली. धडकेनंतर आरोपी चालकाने कंटेनर रस्त्याच्या रहदारीला अडथळा होईल अशा पद्धतीने थांबवले आणि चावी घेऊन घटनास्थळावरून फरार झाला. या अपघातात कारचे अंदाजे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले. फिर्यादी राजकुमार गायकवाड यांच्या तक्रारीवरून फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस नाईक कामूर्ती हे पुढील तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an